नाही, मागणी लाईनमध्ये लागेल. 215वा नंबर आहे. इथं पोलीस आहेत, म्हणतात घुसू देत नाहीत, प्यायले पाणी नाही. सगळे शेतकरी लेकरा बाकरा रस्त्यावर उभे आहेत आणि कापूस विकायला गेलं की भाव नाही भेटत, कापसाले भाव नाही आणि बियाणं लाईनमध्ये लागून ब्लॅकमध्ये घ्या. बाहेर 1400 रुपयाची बॅग आहे, आतमध्ये इथं घेतली, लाईनमध्ये घेतली तर ते त्याच्या किमतीत भेटते. म्हणून आम्ही सकाळी 5 वाजतापासून लाईनमध्ये आहोत. का ते कृषी विभागाचे अधिकारी आहेत ते काही करून नाही राहिले. आमची विनंती आहे.
पासून 7 वाजल्यापर्यंत बसलो आम्ही आणि 2 मिनिटं पाणी आणण्यासाठी गेले म्हणून नंबर कटून दिला. कोपन भेटून नाही राहिलं. बाहेर गावून येऊन आम्हाला तरी पण काहीच भेटून नाही राहिलं. 5 बॅगा म्हणतात पण 2-3च बॅगा द्यायलेत. उन्हात तानात गाडी न लागता न येता धावपळ लेकरं बाळं टाकून घरून येण्यासाठी तरी पण आम्हाला हेच त्रास आहे. आम्हाला रोजचा नंबर येऊन नाही राहिला.
पोलीस स्टँड कोतवाली येथे स्वाती seeds जे आहे इथे आज बियाणे वाटपसाठी शेतकरी वर्ग इथं हजर आहे. त्यांना कुपन देऊन रांग लावून व्यवस्थितपणे बियाणे वाटप सुरू आहे. सदरमध्ये उन्हाचं गांभीर्य लक्षात घेता इथे स्वाती seeds यांना पाण्याची व्यवस्था आणि शेड याबाबतही त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. शेतकरी बांधव यांना शांततेत बियाणे घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे बंदोबस्त सुरू आहे. बियाणे वाटप शांततेत सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.